लादी जय गणेशाय नमः.
लाईटी चालू करा.
चला मस्तपैकी गणप गणपती मोरया स्वाध्याय दादांचा बघा.
पडते पडते
आता बघा का ती
आवाज
अरे भाई काय बोलतो मग, कसा मस्तपैकी घर बनवले बघा.
अरे प्रेझेंट आहे माझा.
Happy birthday to you, happy birthday to you.
ताईचा बर्थडे नाही का?
वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद.
मग कसे आहेत?
मस्त.
चावल धुवाला का कुटाला चालल्या?
दलाला.
दलाला दलाला चाललं.
अच्छा अच्छा. बघ टीना दीदी बघ, क्लास सुटला का ना आता?
काहीच नाही, काहीच नाही. तुला
ये बाबू.
बर्थडे आहे. मग कशा आज आता सगळ्या चालल्या का तुम्ही? हो का? इकडे बघ ना, किती दिवस हा? सांग ना किती दिवस? बघा आता फोटो करणं,
तिघा बहिणींचा बर्थडे आहे का?
एकदम केक कापू.
फोटो करा हो.
ए पांडू ये.
पांडूने जाम लपडा गेलता परत दिसांचे झाले मग मक्ष सांगू नको.
इथं बघा वहिनी,
ये पेटवायला पाहिजे होती ना.
ए ये ना तू पण ये
ए मॅचेस आण ना.
माचीस भाभी, माचीस दे इथे.
इथं बस ये. होय.
बसा बसा.
पाच
इथं ये.
अंकल थांबा, फोटो काढू द्या.
का जात आता बघा आज बर्थडे आहे. सरपंच मॅडम आमचे दापोडे गावच्या. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you. तसा नाही तसा ना बस.
आता भरवलं का?
आता काय बसू लागा.
या आता.
लवकर एसी लावा या हॉलमध्ये.
ए पंखा लाव, पंखा लावा. एसी आता बारिश में,
ए चल ये
ए चला केक बनवायला.
बारिश में
जा चला पटापट, त्यांना पण जावाचा.
या.
हो सहा वाजले.
मला वाटलं दुपारीच गेले असतील तुम्ही.
नाही, तुमच्या मुला उलट थांबलो आम्ही.
लग लगेच टाकता ब्लॉक जवरा मिनटाचा होईल तवरा.
अंकल टाकू नका.
तुम्हाला जायचे म्हणून आम्ही लवकर आलो.
नको त्याला, तुम्ही पीस
अरे भरवा ना, भरवला सगळ्या मी. थांब मग थांब, ए जा,
सगळ्यांचा फोटो काढा एक या.
ए टीना जा, भरव दोघा जण
तो ब्लॉग मध्ये नको आमचा या सगळ्या भाषेने हे करू तुम्ही.
असून दे ना मस्त
नको नको तो बाब हे करा, फोन येतात लगेच.
हे घे.
येऊन दे.
लागाल.
ए फोटो काय थांब, फोटो ही यो यो फोटोग्राफर आपला
ए फोटो काढ का.
आंटी थांबा जरा साईडवर.
आम्ही येऊ.
नाही साईडला.
ये खा.
ओके.
फोटो काढ. त्याने फोडला.
सिक्रेट फोडला तुमचा त्यांनी.
सिगरेट फोडला.
ये ये ना तू पण.
ग.
ए, तिकडे ये, ते साईडला.
चला, फुल धमाल नाचाल ग हल्दीला. आम्ही येऊ का नको?
या ना, सगळी या.
सगळे नाही, सगळे नाही.
इथे इथं बघा.
तीन.
आंटी इथं.
तीन लोक येतील कोण?
केक ना आता बरोबर घेऊन जा तुम्ही, नाही तर आया वालत ठेवू नको.
हा, सगळ्यांचा फोटो काय या आपल्या सगळ्यांचा एक फोटो काढ.
यांनी काय आणलं? इथं कोणी बघता का मी ठेवू?
चला, ए, चहा बी ठेवले का? चहा परत आहे ना.
चला, चहा पाजा, पाणी द्या आम्हाला पसकालाच.
पप्पाचा टी शर्ट होते का तुला?
एक कव- कवरी खरेदी केली काल्या?
चहा तुम्ही आपण खीर बनव ना, तुमच्यासाठी खीर खा.
एक ख- खरेदी कवरी केली काल्या?
कुठं?
कला.
मॉलमध्ये काही खरेदी नाही केला, आम्ही फिरलो फक्त. हा, म्हणजे घेतला थोडाफार शॉपिंग, कपडे वगैरे.
हा.
त्यांनी कलर पण नाही चांगले घेतले.
मग क क खरेदी केली?
आम्ही आम्ही काहीच नाही केले असं.
हा, नाही केली.